विजय कारबोटकर पहिली जी एक मर्डर ऑनरेबल से, सेशन कॉर्टाचे कन्विक्शन असले त्याचे त्याने अपील फाईल केली अपील फाईल केल्या उपरात थ्री नॉट टूसून ती शिक्षा देऊन थ्रि नॉट फोर केली आणि कन्विक्शन दिले सो सध्या टेन इयर्स कन्विक्शन असा पण ते इन प्रिजनमेंट अंडरगो करता एज अ कन्विक आणि तो ऑलमोस्ट आता चार ते साडे चार वर्षा ऑलमोस्ट झाली कस्टडीन हा तो ही जेव्हा ऑफेन्स झाला पण पोलिसांचे एलिगेशन असले की तो खूप ते एप्सकॉर्णी घालून सबसिक्वंटली चार्जशीट फायल झाल्या उपांतरांना अरेस्ट केलो पोलिसांनी आणि सप्लिमेंटरी चार्जशीट घातली या प्रणेश नायक पोलिसांचे म्हणणे असले या केसीत की ऑफेंस जो हिडन हार्ट म्हणून रेस्टॉरंट झाला त्या प्रणेशाक सात आठ भारतीय मारल वेपन्स घेऊन वेगळेवेगळे आणि मारताना त्यांच्यानी विजय कार्बोडकर हे आयडेंटीफायला असे प्रणेशचे स्टेटमेंट आणि कंप्लेन फायल केले एक प्रणेशाच्या फ्रेंडान त्यांची कंप्लेन असले पण विजयाची डे वन पसून हे असले इन्स्ट्रक्शन की आपण ते इन्सिडंटान खंयच पार्टिसिपेट ना आपण वचुकूच ना आणि आपण हिडन आर्ट रेस्टॉरंटात केला पोहू विजयान सांगलेले सबसिक्वंटली जेव्हा चार्जशीट फाईल झाल्या उपरात जे विटनसांक समन्स काढले आणि विटनस आले त्यांना विटनसांनी कोर्टात विजयाक आयडेंटीफाय करू ना दोघांनी करूकना प्रेशांनी करू न आणि कंप्लेनं असणं करू ना ह्याचा अर्थ विजय सांगता ते, ते खरे झाले की तो त्या रेस्टॉरंटात वचूक नसला आणि ते मारपी कोण जे असले पण प्रणेशान ते विजय एक नसलो जे बाकीचे जे एक्यूज जे कोण एक्यूज म्हणून पोलिसांनी अरेस्ट केले त्यां सबसिक्वेंटली बेल झाली आणि ते डिस्चार्ज झाले किया त्यांच्या अगेन्स्ट एविडन्स काय नसलो कनेक्ट करपाक सो इन टोटल विजय धरून ते आठ जण एक्यूज झाले सात जण पहिले डिस्चार्ज झाले करपाक कांय काय एविडन्स आनी आणि चार्ज फ्रेम जाल्ली किया विजयाचे कंप्लेनं आणि प्रणेशाच्या स्टेटमेंटात विजयाचे नाव असले पण सबसिक्वेंटली कोर्टात पळय त्यांना त्यांच्यानी विजयाक आयडेंटीफाय करूंक ना सो देट वॉज वन ऑफ द ग्राउंड बेल दिवपाक दुसरी गजाल कन्विक्स जो आसता पळय तेका कॉन्स्टिट्युशनल रायट ऑफ पेरोल आसता अमके पिरियड त्याने सोसायटी मिक्स जावचो कस्टडीन राहून तेका सायकोलॉजिकल मेंटल इफेक्ट फॅमिली वांगडा नाही मिक्स जावचो म्हणून तेंका एक पॅरोल म्हणून एक प्रोव्हिजन केल्लो असता गोवा प्रिजंट रुल्स आता हा बिल जाऊ ह्या कारणान तिचो कॉन्स्टिट्युशनल पॅरोलाचो तो तेका घेवंक मेळनासलो सो देट वॉज वन ऑफ माय आर्ग्युमेंट दुसरी गजा ते आवय बापूय आसा सो त्या आवय बु भारण केअर घेऊन पडतात ती केअरू तेका त्या मधी वचं खबर घेतला घेतला सीक पेशंटची सिनियर सिटीजन आवड ते काय ट्रीट करून मेळा नसली सो देट वॉज वन ऑफ माय ग्राउंड असे करून खूप ग्राउंड असले दुसरी तो ऑलमोस्ट सो so, आनी साडेचार वर्षांत कस्टडीत असिन्स तिच्या व्हिकटीमांनी जे कंप्लेनंतर पण त्यांच्यानी ते वेपनू आयडेंटीफाय करू न ह्याचा अर्थ पोलिसांनी जे वेपन या केसीन अटॅच केले या वेपन त्या ऑफेन्सक वापरूक ना असे झाले सो द वेपन्स वर नॉट आयडेंटीफाड सो ऑल दीस थिंग्स वर्क टू इज बेनिफीड अँड जरी त्याची हिस्ट्रीशीट असल्यानं सुप्रीम कोर्टाची जजमेंटा लायची हिस्ट्री शीट इज नॉट अ ग्राउंड टू रिजेक्ट बिल बिकॉज एव्हरी केस हॅज टू बी जज ऑन इट्स ओन मेरिट्स म्हणजे दर केस त्याची मेरिट पण जज करप आदल दुसऱ्यो आसा असा ही बेल रिजेक्ट करत म्हणून सारखे ह्या पॉइंटांचे हांवें जजमेंट लावन कोर्टान हे सगळे पॉइंट्स हे केले ऐकले के माझे आणि आपली रिझल्ट ऑर्डर देऊन विजया बिल तो प्रश्न तुमचा रिपीट करतात तुम्ही आता म्हटला पाहिजे की तो पहिले हिस्ट्री सिटर विजय गरबटकर हो हिस्ट्री सीट आहे तो बॅकग्राऊंड खबर असलो आणि ह्या केसीन तो ॲटम टू मर्डर तो भीत असलो सो खो बेसीचेर त्याला तो रिलीज झाला आणि साडेचार वर्ष जेव्हा तो भीत राहिलो पण कस्टडीन तर बिहेवियर तो कसं असलो तुम्ही कस्टडीन असताना तरी तर त्याचा बिहेवियर स्मूथ असं काय पनिशमेंट एज पर प्रिझन रुल्स एकदय पडू ना या साडे चार सो माझ्या नजरेन त्या तो एन्टायटल हा आणि इट्स अ कॉन्स्टिट्युशनल रायट ह्या केसीन बेल जाऊ न म्हणूनच पॅरॉल अप्लाय करू मेली पॅरॉल कशीटली हा बेल जाऊ ऑलरेडी कस्टडीन तो एज अंडर ट्रायल सो त्याचे एटिट्यूड व्हायज कस्टडीन असतांना तरी काय प्रॉब्लेम ना सो माझ्या नजरेन ही बेल झाल्या उपरांत यू कॅन नाव आफ्टर फनिशिंग शुअर्टी अँड ऑप्टेनिंग लेटर ऑफ रिलीज फ्रॉम द कोर्ट कॅन अप्लाय फॉर पॅरल आणि माझ्या नजरेन त्याला पॅरल मेटली किरक साडे चार तो कस्टडी ना आफ्टर सिक्स मंथ पेरल पॅरल डिव्हि जाता विक्ट